शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आजपासून पुढील 3 दिवस महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसाठी मोठे मुसळधार पावसाचे असणार आहेत. तर जाणून घेऊयात आज, उद्या आणि परवा पुढील 3 दिवस हवामान खात्याने राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना मोठ्या पावसाचा इशारा दिलाय आणि कोणत्या भागात पावसाची उघाड असणार याविषयी सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज, उद्या आणि परवा पुढील 3 दिवस आपल्याला खानदेश, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही परिसरामध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणपट्ट्यातील इतरही परिसरामध्ये 3 दिवस मोठ्या अतिवृष्टीचे राहतील. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच अहिल्यानगरच्या भागात आपल्याला आज उद्या मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तर परवाच्या दरम्यान पावसाचा जोर या परिसरात वाढलेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात पुढील 3 दिवस मोठा पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी पुढील 3 दिवस होऊ शकते. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच दुसरी एक गोष्ट म्हणजे या 3 दिवसात जो पाऊस होणार यामध्ये वादळी वाऱ्याचं आणि विजांच्या कडकडाटाचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. राज्यातील पावसाचा जोर आता हळूहळू वाढत जाणार आहे. वातावरणात हा बदल झालेला सर्वांनाच पाहायला मिळत आहे. एकंदरीतच पुढील 4 ते 5 दिवस आता राज्यात हे पावसाचे असणार आहेत. हा पाऊस काही भागात भाग बदलत हलक्या स्वरूपाचा होईल, तर काही भागात मात्र मोठा पाऊस या 3 दिवसांच्या दरम्यान होणार आहे. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या भागात देखील आपल्याला पुढील 3 दिवस पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र आज आणि उद्या अकोला, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. इतर ठिकाणी विदर्भातील हलक्या स्वरूपाचा पाऊस रात्री दरम्यान भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.